जय हिंद. किती जणांना असं वाटतं की आपली ऑर्गनायझेशन एक क्लास ऑर्गनायझेशन असली पाहिजे? आहे. मग आता तो क्लास काय आहे तो आपण चेक करूया, तो तुमचा आहे का ते बघा. ह्या क्लास काय सांगायचा आहे तुम्हाला, तर सी म्हणजे तुम्ही काळजी घेताय का, म्हणजे केअरिंग. आता केअरिंग कोणाकोणाची, तर केअरिंग तुम्ही तुमच्या एम्प्लॉईची घेताय का, केअरिंग तुम्ही तुमच्या कस्टमरची घेताय का, जे सगळेजण तुमच्या ऑर्गनायझेशनला सराउंड करतायत त्या प्रत्येकाची तुम्ही काळजी घेताय का. हा सगळ्यात पहिला येतो क्लासचा एक पार्ट. म्हणजे आता तुम्ही स्वतःला नंतर प्रश्न विचारा, आधी आहेत म्हणाला होता, आता तो चेक करा खरंच आहे का. सो केअरिंग हा पहिला भाग तुम्हाला बघायचा आहे. मग त्याच्यानंतर येतो एल. एल म्हणजे लर्निंग. तुम्ही सगळेजण शिकण्याच्या मोडमध्ये असतात का? नाही तर बऱ्याच जणांचं असं असतं की आम्हाला सगळं येत आहे कारण आम्ही उद्योजक आहोत ना, आम्हाला सगळंच येत आहे, आम्हाला कोणी शिकवायची काही गरज नाहीये. सो ऑलवेज तो ऍटिट्यूड आहे का आपल्यामध्ये की आपण शिकायला तयार आहोत, इच्छुक आहोत, तर तो ऍटिट्यूड आपण आणला पाहिजे. सो तो आहे आपला एल. मग असतात गोल्स सेट करणं, ज्याला आपण म्हणतो अचिव्हिंग, की तुम्ही ती गोष्ट अचीव्ह करण्याच्या मागे धडपडता का, की मला काहीतरी पाहिजे, काहीतरी मिळवायचंय आणि जे मला मिळवायचंय त्याचं टार्गेट माझं सेट आहे का. मग ते फक्त माझ्यापुरतं नाही, तर माझ्या ऑर्गनायझेशन मध्ये जे जे लोक काम करतायत त्या प्रत्येकाची गोल्स आम्ही सेट करतो का. That is your A. आता मी याला रिलेट करतोय ऑर्गनायझेशन बरोबर हळूहळू, पण अगोदर क्लास कंप्लीट करतो. सो त्याच्यानंतर येतो एस. एस आहे शेअरिंग. तुम्ही जे काही करताय ते तुम्ही स्वतःपुरतच करताय, म्हणजे माझं पोट भरलं खूप झालं, बाकी मला कोणाशी काहीच देणं घेणं नाहीये. किंवा माझ्या ऑर्गनायझेशनचा शटर पण मीच उघडेन, टेबल पण मीच पुसेन, कॉम्प्युटरची स्क्रीन पण मीच पुसेन, मी याला पण शेअरिंग मध्ये कन्वर्ट करतो. So sharing is nothing but you all are involving everyone amongst you, around you, in your organization. त्याला आपण म्हणतो शेअरिंग. तर तुम्ही सगळे शेअरिंग पण करताय का प्रत्येक गोष्टीचं? मी असं म्हणणार नाही की फक्त प्रॉफिटचं, मी म्हणेन कामांचं, मी म्हणेन गोल्सचं, प्रत्येक गोष्टीचं शेअरिंग आपल्या प्रत्येक माणसासोबत होतंय का? कारण बाटणे से बढेगा, तुम्ही देणार नाही तोपर्यंत तुम्हाला काय मिळणार नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. आणि फायनली तो दुसरा एस, शेवटचा एस जो आहे ना, तो एस आहे are you socially responsible. म्हणजे मी बिझनेस करतोय तो कोणासाठी करतोय? माझ्यासाठी करतोय. म्हणजे माझ्यामध्ये किडा होता, एक पॅशन होतं आणि ते पॅशन होतं म्हणून मी बिझनेसमध्ये आलो. फक्त तेवढ्यापुरताच मला बिझनेस करायचा नाहीये, तर मी सोशल आंत्रप्रेन्युअर आहे का हा प्रश्न मला स्वतःला विचारता आला पाहिजे. And if I am doing for the betterment of society, तर डेफिनेटली आपण एक चांगली संस्था आहोत. मगाशी आपण जो उल्लेख केला महेंद्र येताना छत्रपती शिवाजी महाराजांचा, तर स्वराज्य 400 वर्ष झालं तरी क्लास का आहे, याचं कारण आहे की तिकडे केअरिंग होतं प्रत्येक माणसाचं. मग तो माणूस कामावर असला तरी आणि कामावरून गेला तरी, म्हणजे शहीद झाला तरी त्याचं केअरिंग महाराजांनी केलं होतं.
Was learning. Shivbharat हा जो ग्रंथ आहे, जो महाराजांच्या दरबारातल्याच एका कवीने लिहिला होता आणि या शिवभारत या ग्रंथामध्ये कवींद्र परमानंद याचं नाव, 10व्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे की महाराजांना काय काय येत होतं. तर आपल्याला बऱ्याच जणांना असं वाटतं की महाराजांना काय येत होतं, तर घोड्यावर बसणं येत असेल, तलवार चालवता येत असेल. नाही नाही म्हणायला कमीत कमी 30 वेगवेगळ्या गोष्टी त्यांना येत होत्या. म्हणजे कठीण प्रसंगातनं निसटून पळणं याचा पण उल्लेख त्याच्यामध्ये आहे. सो अशा वेगवेगळ्या गोष्टी, विष उतरवणं, जादू उतरवणं, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्यांना जमत होत्या. सो याला मी म्हणेन लर्निंग, की शिकत राहा, सतत शिकत राहा. A is what? Achieving. प्रत्येक वेळेला नवीन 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 गोल्स ठेवले आणि ते अचीव्ह केले. म्हणून तर आपण बघितलं की 1670ला जेव्हा त्यांच्याकडे फक्त 12 किल्ले शिल्लक होते, तिथून 1680ला 350 किल्ल्यांपर्यंतची जी झेप आहे ती 10 वर्षाची झेप, याला मी अचिव्हिंग म्हणतो. आणि ते achieving is not possible without sharing. कोणाला तरी मदतीला घेतलंय ना, म्हणजे असं औरंगजेब किंवा त्यांचे शत्रू म्हणायचे की ये शिवाजी है कोण, ज्याने सगळेच शिवाजी तयार केले, प्रति शिवाजी. कारण तानाजी पण शिवाजीच वाटायचा, सूर्याजी पण शिवाजीच वाटायचा, प्रतापजी पण शिवाजीच वाटायचा, म्हणजे सगळेच शिवाजी वाटतात, अशी शिवाजींची किमया होती. त्याला मी शेअरिंग म्हणतो. आणि फायनली सोशली रिस्पॉन्सिबल, तुम्ही समाजासाठी काहीतरी करताय का, काहीतरी करताय का? If you are doing, if your answer is yes, then I am sure उमेदमधनं आपण ही उमेद तर नक्कीच घेऊन जाऊ की आपण सर्वजण आपली ऑर्गनायझेशन एका क्लास लेवलला नेणार आहोत. आता हा क्लास मिळणार आहे का? Thank you so much for making your organization a class organization. All the best. Thanks for inviting. Thank you.
Thank you so much, sir. Thank you so much.